बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वजण माझे स्वागत करतायत. हे दुसरे तिसरे काही नसून दादांवरचं प्रेम आहे. कालच्या इंदापूरच्या सभेमध्ये दादांनी आपल्याला सांगितलं आहे की दादांच्या विचारांची माणसे सगळीकडे असतील तर ते बारामतीसारखाच विकास करणार आहेत. त्यांच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा, असे सूचक विधान बारामती लोकसभा उमेदवारीच्या बाबतीत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दौंडमधील व्यापारी मेळाव्यात केलं.
आज आपल्या या व्यापारी बांधवांचा हा मेळावा इथे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, याची मला कल्पना नव्हती. खरं सांगायचं तर दौंड शुगरला श्री गिरधर जगदाळे मला अधूनमधून कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवायचे आणि फक्त तेवढाच माझा दौंडचा आणि माझा संपर्क होता. खरं तर दौंड शहराशी माझं फारसं येणं जाणं कधीच नव्हतं. आपली सर्वांची या निमित्तानं माझी ओळख झाली. आज पहिलाच या शहरामध्ये मी अनेक लोकांशी भेटते. ज्या उत्साहानं तुम्ही सर्वजण माझं स्वागत करत आहात ते दुसरं तिसरं काही नसून दादांवरचा तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट एवढंच आहे. मी अजून काय बोलणार? सगळेजण बारामतीचा लहान भाऊ वगैरे बरंच काही बोलतात दौंडसाठी, पण कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा. आणि मला
वाजिद बागवान, star Maharashtra news, Daund.